आता खुर्ची तर पंधरा दिवसावरच आली. सरपंचकीची काय दणक्यात चालू असेल बरं का, नादच खोळा. राजकारण करा हो, पण माणसाचं मन कधी मोडायला शिकू नका. राजकारण करा ना. मी तर तुम्हाला सांगते, मतदान करता हे कर्तव्य आहे का उपकार करता? कर्तव्य आहे का उपकार करता? कर्तव्य आहे. कर्तव्य करताना सुद्धा उपकार केल्यासारखे करता. अरे एखाद्याचे पैसे घेऊन मतदान करणं, अरे आपण राजकारणाविषयी वाईट बोलतो, तुम्हाला एक सांगते, मतदान करायचं ना, एकही रुपया न घेता मतदान करा, कुठल्याही कुत्र्याची लाच न घेता मतदान करा, आणि मग वरमान करून राजकारणाविषयी बोला तर बोलण्याला आधार आहे, नाहीतर त्याला आधार नाही दादा. हे असले फालतू. अरे तुम्ही पैशासाठी माणुसकी घाण ठेवली, स्वतःचा धर्म घाण ठेवला, स्वतःची नीतिमत्ता घाण ठेवली. काय त्या पाचशेला आणि हजारनं काय तुमचं घर मोठं होतं का? अरे खाण्यापिण्यावारे नुसते तुम्ही मतदान करता. अरे जरा नीतिमत्तेनं करा तर अर्थ नाही, तर करण्याला सुद्धा अर्थ नाही. नीतिमत्ता ठेवा नाही तर जगण्यात काही सुद्धा रस नाही बरं का. अरे माणसानं जगताना असं जगावं, तुका म्हणे एक मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. जगताना असं जगावं, चलायला लागलो ना चलायला दहा जणांनी सोबत चलावं, अरे बसलो ना दहा जणांनी सोबत बसावं, अरे उठलो ना दहा जणांनी सोबत उठावं, आणि यदा कदाचित मेलोच ना, ज्यानं ऐकलंय त्याच्या डोळ्यात खळकन पाणी यावं, इतकं गोड जगावं दादा. तर जगण्याला अर्थ आहे, जगण्याला अर्थ नाही. फार गोड दुसऱ्यासाठी जगणं असावं आणि घेण्यापेक्षा देण्याची नीतिमत्ता असावी, कारण याचा काही भरोसा नाही दादा. हे कधी जाईल ना, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल.
Download Moj. Download Moj.